बाळगोपाळ मित्रमंडळ या ठिकाणी आपण नवरात्री उत्सव दाखवण्यासाठी आलो होतो आणि त्याचमध्ये सगळ्यांचं लक्ष वेधलं ते म्हणजे या पोस्टरनी. जर आपण बघत असाल तर इथे हिंदू धर्म जो आहे तो वाचवला पाहिजे आणि हिंदू धर्मातील मुलींनी जे आहे कशा पद्धतीने स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे यासाठी खरं तर खूप थोडक्यात आणि खूप चांगला संदेश देण्याचं कार्य इथे केलं जाते. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. खूप कौतुक तुमचं,
धन्यवाद. अ, सध्या आपण बघितलं तर लव जिहाद हा प्रकार मोठ्या प्रकारात अ, घडतो आहे. तर याबद्दल जनजागृती करण्यासाठी आम्ही हा पोस्टर घेऊन येथे आलेलो आहोत. तर अ, आपल्या मुलींनी जास्तीत जास्त संख्येने अवेअर होऊन आपलं धर्म संस्कृती कशी जपता येईल आणि अ, काय प्रकार लव जिहाद म्हणजे काय हा प्रकार आम्ही घेऊन त्यांच्यापर्यंत जात आहोत, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
अगदी योग्य निर्णय आहे, कारण आपण जर बघत असाल तर या परिसरामध्ये खूप कॉलेज देखील आहे, खूप तरुण पिढी देखील आहे. खूप छान निर्णय खरं तर घेतलाय आपण.
कसं होतं, मैत्रीच्या नादात पोरींना लक्षात येत नाही की काय चाललंय आणि काय नाही. म्हणजे एखादी मैत्रीण किंवा मित्र त्यांना सांगतो की नाही नाही, हे जे चाललंय ते तुमच्या संस्कृतीच्या विरोधात आहे आणि ते चुकीचं आहे आणि आम्ही जे करतोय ते योग्य आहे. आणि याच्यामुळे काय होतंय, संस्कृतीचं आपल्या खंडन होतं चाललंय. आणि आजच्या जर बघायला गेलं तुम्ही पाश्चात्य संस्कृतीमुळे ना पोरींना कसलीच भान राहिलेली नाही, ना ना संस्कृतीची ना सांस्कृतिक गोष्टींची. आता हा गरबा उत्सव आहे, तर गरबा उत्सव फक्त आपण नाच गाण्यापुरता ठेवलेला आहे का? आणि फक्त हा नाच गाणं असेल तर मग अर्थ राहील का आणि याच्याने आपली संस्कृती जपली जाईल का? आपला अजून एक उपक्रम म्हणजे दुर्गामाता दौड. शिशु प्रतिष्ठान हिंदुस्थान व भिडे गुरुजींच्या आपण सान्निध्यात राहून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. तर दुर्गामाता दौडीचा एवढाच उद्देश आहे की ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केलेली, आताही काय वेगळं रूप नाहीये, त्याच प्रमाणात आपल्यावरती हाल चाललेले आहेत. आपल्या पोरीवाळी, आपल्या गायी वगैरे सुरक्षित नाहीयेत. तर त्यासाठी परत पुन्हा एकदा स्वराज्याची निर्माण व्हावी म्हणून आणि आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्तगटाचे तरुण पिढी घडवण्यासाठी आपलं हे दुर्गामाता दौड चालू असते. आपले बरेच उपक्रम चालतात, म्हणजे शनिवार रविवारी नित्यपूजन चालतं, बालसंस्कार केंद्र असतो आपला रविवारी, सकाळ सोमवारी आणि मंगळवारी महाआरती चालते आणि आता दुर्गामाता दौड चालू आहे. म्हणजे आपण एकूण जसा हिंदू जागृत होईल, कसा हिंदू जागा होईल आणि परत धर्मासाठी लढेल यासाठी आपण सगळ्या गोष्टी करत आहोत.
तुमचे पाय थिरकत नाहीत का एवढं बघितल्यावरती? आता समजा इतकं छान नवरात्र उत्सव चालू आहे तरी सुद्धा तुम्ही हिंदू धर्माचा प्रचार करताय, खूप चांगलं आहे. परंतु तरुण असून देखील तुम्हाला वाटत नाही का नवरात्री उत्सव आपण देखील साजरा केला?
कसं आहे ताई, तुम्हाला एकदम स्पष्ट सांगतो, या विरोध याचा विरोध नाही आपल्याला, आमचंही मन आहे शेवटी किती वेळा झाला तरी, पण आपल्याला हे बघूनच चालायचे की आपल्यावरती काय चुकीचं घडतंय का. आता एकदम डोळे झाकून तर गोष्टी आपल्याला लक्षात घेता येणार नाहीयेत. आणि आजच्या क्षणाला जर बघितलं तर आपल्या मनगटात तेवढी मजबूतच नाहीयेत. म्हणजे धर्म वाचण्यासाठी आपण स्वतः काय करू, स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे.
तर ही थोडीशीच आपली छोटीशी एक अ, जशी जमेल तशी आपण केलेली एक प्रयत्न आहे असं म्हणू शकतो.
छान. खरंच आपल्याला देखील अभिमान वाटला पाहिजे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बदलापूरच्या भूमीमध्ये देखील अशी तरुण पिढी आहे आणि जे आपल्या धर्माला वाचवण्यासाठी नक्कीच पुढे येत आहेत. तुमच्या याच्यावरती प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.